नमस्कार मित्रांनो, मी सुदेश स्वागत करतो तुमचं आपल्या या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पनवेलमध्ये आहे. तर आजचा जो प्रवास आहे तो अक्कलकोटला आपण स्वामींच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. तर पनवेलवरनं आपण आता बस पकडणार आहे, त्याकरता आता आलेलो आहे. तर आत्ता सुमारे वाजलेले आहेत 11:15. तर या पनवेलमधनंच आपला प्रवास आहे जो अक्कलकोटचा तो सुरू होणार आहे. तर तत्पूर्वी आपल्यासोबत जे प्रवासाला जे सदस्य आहेत त्यांची आपण ओळख करून देणार. तर इथं नेहा आहे. नेहा पण आतापासून ब्लॉग करते.
शिकते.
नेहा शिकते ब्लॉग
करायला शिकते आणि दादा मला सपोर्ट करणार आहे, शिकवणार आहे.
तर नेहा आता ब्लॉग शिकते, आता थोडाफार काहीतरी टिप्स घेते. इकडे राजेश आहे. कुठे चाललंय, काय चाललंय सगळं सांग.
हाय, आम्ही चाललोय अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला. सो श्री स्वामी समर्थ.
तर आता आपण सगळे आता हे झाले दुसरे मेंबर, आता तिसरे मेंबर नेहाची मम्मी.
हाय.
आमची आई. तिसरी मेंबर आहे आपली नेहाची मम्मी. हा, तर आपण अक्कलकोटला चाललोय आणि सगळं सगळं जे प्लॅनिंग आहे ना ते यांचंच आहे आणि याच्यानुसारच आमचं जे अक्कलकोटचं प्लॅनिंग आहे ते सक्सेस होणार आहे.
कधीपासून आम्हाला जायचं होतं अक्कलकोटला, ते आज फायनली आम्ही आज अक्कलकोटला जाणार आहोत.
तर नेहा आता इथे ब्लॉगिंग करायला शिकते. मध्ये बसलेलो आहे, स्लीपर कोच आहेत आमचे. इथे नेहा आहे,
डबलची एक सिंगलची.
इकडे राजेश आहे, नेहाची मम्मी आहे. हा हात कर. ह्या अशी बस आहे आता आणि मस्तपैकी आता झोपून जाणार आहे आम्ही. मध्ये बसलेलो आहे आणि थोडं स्वीटमधनं आम्ही स्वीट मार्टमधनं थोडंसं स्वीट घेतलंय, चमचम घेतलंय. आणि इकडे सुरुवात पण केली, इथं पास्ता खायला सुरुवात केलंय.
चमचम पास्ता खाते. आम्ही माझ्या पोरीने पास्ता बनवलाय, खूप छान पास्ता बनवते ती.
यम्मी
आता मी पास्त्याचं दुकान टाकणार आहोत. आमचे बेटू पास्ता बनवणार आहे, छान बनवते पास्ता.
आणि अगदी यम्मी पास्ता आहे.
नाही खरंच पास्ता मस्तच बनवलेला नेहानी.
हा बघा पास्ता.
आणि इकडे चमचम आहे, इथे रबडी आहे.
अरे मी लाजले ना पास्त्यावर.
चमचम दे, चमचम I want chamcham.
सर लाजली लाजली. इथं चमचम आहे, रबडी आहे, रबडी आहे, केक आहे,
इकडे रबडी आहे, इकडे केक आहे, त्याच्यात खाऊ आहे.
त्याच्यात खाऊ. तर आता आम्ही असं ते स्वीट आणलेलं आहे, ते खाणार आणि झोपी जाणार आणि तुम्हाला सकाळी भेटणार. तोपर्यंत मित्रांनो, आता थोडा वेळ आम्ही इथं नाश्त्यासाठी थांबलेलो आहे.
गुड नाईट.
सुमारे वाजलेत आता रात्रीचे 2:30. ही आमची बस आहे इकडे. आणि ठिकाण आहे पुणे. पुण्यामध्ये थांबलेलं आहे. समोर इकडे हॉटेल आहे, इकडे छोटेसे दुकान आहेत.
असं टाका स्टेटस.
पण आता नाही काय बोलता येत. उन्हातून काय लिहू आपण नंतर दिसणार आहोत काळे काळे. बघ काय ग, इकडे आले तुला आवाज पण येत नाही का काय?
येतोय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आम्हाला रूम भेटलेली आणि फ्रेश पण झालेलो आहे. फ्रेश होऊन आता आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी जाणार आहे. आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहे आणि हा आहे अक्कलकोटचा परिसर आणि ते समोरच्या बिल्डिंगमध्ये आम्ही रूम घेतलेला आहे. बिना चपलीचे आधीच पाय भासतायत.
प्लीज माझे एक व्हिडिओ घेशील इथं प्लीज. मम्मी पकड नाही.
स्वामी समर्थ. त्याला लाव, तिला लाव.
वा, हुशार आहे तू. तिकडे पण बघ.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर आता आपण महाप्रसाद करून बाहेर आलेलो आहे आणि थोडा आता बाहेर फोटो वगैरे काढणार. तत्पूर्वी पाठीमागे स्वामींची मूर्ती आहे, महाराजांची मूर्ती आहे इकडे. इकडे महाराजांची मूर्ती आहे, इथे स्वामींची मूर्ती आहे. त्या ठिकाणी स्वामींचा रथ आहे. तर मित्रांनो, आता मंदिर आवारातनं जरा मार्केटमधनं फिरून वगैरे खरेदी करून आता रूमकडे आलेलो आहे आपण. थोडं थकलेलो आहे, थोडं फ्रेश होणार. ते पाटणा येतात सगळे.
हाय, चला तिकडे जायचं आपल्याला.
ही आहे आमची रूम. हे चावी घ्या, चावी घ्या, चला पटापट. कोणाकडे आहे?
बुबूमध्ये आहे.
बुबूमध्ये.
बुबू मध्ये चावी आहे.
फायनली आम्ही आमच्या रूमवर आलेलो आहोत.
बेल वाजवली तरी कोण काय म्हणणार.
अशा प्रकारे बर्फाच्या बाटल्या संपलेल्या आहेत.
हे आमची रूम.
कोण ग तू?
तर आत्ता वाजलेले आहेत 8. आता आम्ही निघालेलो आहे अक्कलकोटवरनं. 8ची आमची गाडी आहे. आता ह्या रूमला व्यवस्थित सगळं सामान आवरलं आमचं. रूमला बाय बाय करून आता आम्ही निघालेलो आहे.
ए लॉक कुठं आहे? अक्कलकोटचा मार्केट रात्रीचा आता थोडं शांत झाले. नेहा कंटाळले, नेहा कंटाळलेस खूप. हा, आमची बस आता त्या साईडला येणार आहे पुढे चौकात. तिथनं आम्ही बसमध्ये बसणार आणि पनवेलला रवाना. बस आम्हाला भेटलेली आहे आणि आम्हाला सीटसुद्धा भेटलेली आहे. ही एक सीट, ह्या दोन सीट आहेत, ह्या वरच्या दोन आहेत.
आणि वरची एक सीट आहे.
हां, म्हणजे दोन वरती दोन खाली अशा स्लीपर बस सीट भेटलेली आहेत. ही बस येताना आम्हाला अशी पहिली सीट भेटलेली आणि आता पाठीमागे भेटले.
सॉरी, आम्ही मगाशी मला
तर ठीक आहे, आत्ता तर काय नाही, पाठीमागे कसं बघा एकदम. आत्ता वाजलेत किती?
मे बी 9, 9:30.
9:30 वाजलेत. 9:30 वाजलेत. आपण
आणि अशी ही आमची एक ते इथे गंमत चालली आहे. आम्ही अशा गप्पा गोष्टी करत आहोत आणि आम्ही सगळ्या आर्टिस्ट बद्दल बोलत आहोत.
गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत आता.
ऑब्विसली चांगलंच बोलत आहोत. चांगलं बोलतोय ना
<laughs>
<laughs> माझ्याबद्दल हे बोलतायत.
लवकरच एकत्र आपला इव्हेंट येणार आहे.
हिच्याबद्दल? हा, आणि लवकरच आम्ही सगळे एकत्र मस्त एक इव्हेंट करणार
<laughs>
हा, मी इव्हेंट करते ना सारखी सारखी, तर हे दोघ जण ना
आहोत. आणि हा, आम्ही जळतोय खूप
जळतायत, आम्ही जळतोय.
जळतायत
हा,
हिच्यावर,
माझ्यावर, मलाच का
आम्ही जळतोय.
तरी सुद्धा आम्ही हिला घेऊनच इव्हेंट करणार आहोत.
बोलवतात.
कळलं तुम्हाला सगळ्यांना?
या
त्याची तुम्हाला गुड न्यूज भेटेल आम्हा सगळ्यांच्या एका इव्हेंटची लवकरात लवकर.
हा, लवकरात लवकर
या
हो ना?
खरंच मोठा इव्हेंट साजरा
येस.
महाराज महाराज.
करणार आहोत. आणि हे
आणि या आमच्या गाडीच्या काचेतून खूप छान असे महाराजांचं स्मारक दिसते.
इकडे महाराजांचा एक अश्वारूढ
वाव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जय. कोणता एरिया आहे?
जय शिवराय.
एरिया कुठे दिसत नाहीये
कुठलं तरी आहे.
मस्त स्मारक आहे पण
एरियाचा.
वाव, तिथे लिहिलं असेल ना समोर? नाही लिहिलं.
नाही लिहिलं, नाही लिहिलं. तर अशा प्रकारे आमच्या गप्पा चाललेल्या आहेत बसमध्ये आणि जास्त काही वेळ झालेला नाही.
हे काय आहे?
नाही, आम्हाला घेतलं तर फ्लॅश
भेटू. आमच्या नेहाचा ब्लॉग आत्ता पहिलाच ब्लॉग आहे अक्कलकोटचा, त्यामुळे खूप सारा सपोर्ट द्या.
हा,
तिचा जो चॅनलचा ID आहे तुम्हाला मेन्शन केलं जाईल. तिच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जी नवीन ब्लॉग तिने बनवले, पहिलीची व्हिडिओ आहे तिची फर्स्ट ब्लॉग, त्या ब्लॉगचा लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
शेअर करा, खूप जणांना समजू दे.
खूप खूप शेअर करा, खूप शेअर करा. आणि आमची आई काहीतरी बोलते, काय ग?
आणि आता तुम्हाला
काय नाही.
हा, काहीतरी बोलते ही.
सध्या आम्ही आता पनवेलला पोहोचलेलो आहे 6 वाजता आणि आता इथनं महाडसाठी आता गाडी बघतोय, तर गाडी भेटत तर नाही, पण बघू आता. आता ही गाडी भेटलेली आहे, जाईल ना जाईल त्याच्यावर डिस्कस चालू आहे आता.